निकालाचा दिवस आहे, लोकसभा निवडणुकीचा निकाल लागणार आहे, देशाचं वातावरण बदलतंय असं बोललं जात होतं. मात्र महाराष्ट्रात शरद पवार यांचीच हवा दिसली आणि शरद पवारांचे 10ही उमेदवार आता आघाडीवर दिसत आहेत. आणि आपल्यासोबत बोलण्यासाठी शिरूर लोकसभा मतदारसंघातील विद्यमान खासदार आणि पुन्हा जे खासदारकीच्या दिशेने वाटचाल करत आहेत असे डॉक्टर अमोल कोल्हे आहेत. त्यांनी निर्णायक आघाडी घेतली आहे, विजयाच्या जवळ आहेत. त्यांची पहिली प्रतिक्रिया जाणून घेऊया. खासदार साहेब, काय सांगाल, दुसऱ्यांदा तुम्ही विजयाकडे वाटचाल करताय?
अजून बऱ्याच फेऱ्या बाकी आहेत, पण आता जे काही कल दिसत आहेत, मला वाटतं शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेने जो आशीर्वाद दिला आणि महाविकास आघाडीतल्या प्रत्येक घटक पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांना जी जीवापाड मेहनत घेतलेली आहे, माननीय उद्धव साहेब असतील, आदरणीय पवार साहेब असतील, राहुलजी गांधी असतील, यांच्या नेतृत्वावर जो विश्वास हा जसे देशातली जनतेला दाखवताना आपल्याला दिसते, तसंच शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या जनतेने दाखवल्याविषयी मनापासून आनंद आहे.
तुम्हाला या मतदारसंघामध्ये एकटे पाडण्याचा प्रयत्न झाला सर्व पक्षाकडून आणि त्याला तुम्ही कसा प्रतिकार केला?
हे सगळं सविस्तर पुढच्या काळात नक्कीच सांगेन, परंतु मी मनापासून महाविकास आघाडीच्या सगळ्याच घटक पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं मनापासून कौतुक करेन की एक परिस्थिती अशी होती की दिग्गज नेते हे पलीकडे होते आणि सर्वसामान्य कार्यकर्ते, सर्वसामान्य जनता मात्र ही सोबत होती आणि सर्वसामान्य जनता सोबत असल्याचा जो एक प्रचंड फायदा हा आताच्या या कलांमध्ये बघायला मिळतो.
भोसरी आणि आंबेगाव विधानसभा मतदारसंघामध्येही तुम्हाला चांगलं मतदान होतंय, तर त्याबद्दल काय वाटतंय?
या ठिकाणी म्हणजे असं होतं की या दोन्ही ठिकाणी सुद्धा कार्यकर्त्यांनी, म्हणजे महाविकास आघाडीच्या घटक पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, भोसरीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे कार्यकर्ते असतील, काँग्रेसचे असतील, विशेषतः शिवसेनेचे कार्यकर्ते असतील, यांनी अत्यंत हिमतीनं काम केलं. त्याच पद्धतीने आंबेगावमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे कार्यकर्ते, त्याचबरोबर शिवसेनेचे कार्यकर्ते यांनी एक महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांचा जो एक ताळमेळ होता हा फार महत्वाचा होता आणि तो दोन्ही मतदारसंघामध्ये जुळून आल्याचं दिसतं.
पुढची राजकारणाची दिशा कशी असेल?
आता निकाल हाती येऊ द्या, निकाल हाती आल्यानंतर बऱ्याच कलाटणी या मिळताना दिसतील, देशाच्या राजकारणाला दिसतील. महाराष्ट्राचे जे कल आहेत ते तर अगदी स्पष्टपणे समोर येतात आणि त्यामुळे या पुढील काळामध्ये काय होतं त्या निकालानंतर ठरवलं.
शरदचंद्रजी पवार साहेबांची हवा दिसते, 10 उमेदवार आघाडीवर आहेत, त्याच्यावर काय सांगा?
नाही, ही खरोखर अभिमानाची गोष्ट आहे आणि 6-7 महिन्यांपूर्वी जर कोणी विचार केला असता तर इतक्या मोठ्या उलथापालथीला तोंड दिल्यानंतर आदरणीय पवार साहेब जे वादळ छातीवर झेलून उभं राहणं जे म्हणतो ते आदरणीय पवार साहेबांनी दाखवून दिलेले आहे. पवार साहेबांचा जो प्रदीर्घ अनुभव आहे आणि त्याच पलीकडे जाऊन नेव्हर से डाय ॲटिट्यूड जो आहे, जी संघर्ष योद्ध्याची म्हणून जी एक वृत्ती आहे, ही स्पष्ट या संपूर्ण निवडणुकीच्या प्रोसेसमध्ये दिसली.
भाजपची जी एकाधिकारशाही आहे त्याला महाराष्ट्राने मोडीत काढले असं म्हणायचं का?
मी सुरुवातीपासून प्रचारात एकच गोष्ट सांगत होतो की महाराष्ट्र दिल्लीच्या तख्तासमोर झुकला नाही, झुकणार नाही आणि तेच महाराष्ट्रातल्या स्वाभिमानी जनतेने दाखवून दिलं. याबद्दल प्रत्येक मराठी माणसाचा हा मला मनापासून अभिमान.
सर्वसामान्य मतदारांना ची जी अपेक्षा आहे ती पूर्ण करू शकाल का तुम्ही?
तर आता अजून खूप प्रिमिटिव्ह स्टेजमध्ये आपण आहोत. अजून संपूर्ण एकदा निकाल समोर आल्यानंतर जे समोर दिसतंय त्या पद्धतीनं आम्हाला ही खात्री आहे की इंडिया आघाडीचं सरकार हे नक्की देशात येईल आणि ते सरकार आल्यानंतर जे काही न्यायपत्र जे काँग्रेसने बाहेर काढलेलं आहे, त्याचबरोबर इतर सगळ्या पक्षांचा जो आहे तो कॉमन मिनिमम प्रोग्राम हा बनणं ही पुढची स्टेप आहे, पण त्याआधी आधी अंतिम निकाल हाती येणं ही वाट बघतो.
पुढच्या निवडणुकांमध्ये कशी असेल तुमची महाविकास आघाडी, टिकेल का जिल्ह्यामध्ये?
<laughs> It's too early to comment. कसं होतं की 5 महिन्यांपूर्वी म्हणजे मागच्या वर्षी विचारलं असतं तर पुढच्या वर्षी पुढच्या 5 वर्षात काय असेल त्याचं उत्तर ना शिवसेनेतल्या कुणाला देता आलं असतं ना राष्ट्रवादीतल्या कुणाला देता आलं असतं. तर मला असं वाटतं की जनतेशी प्रामाणिक राहणं, जनतेला ज्याला आपण शेतकऱ्यांचे महत्वाचे प्रश्न म्हणतो, महागाईचे प्रश्न म्हणतो, बेरोजगारीचे प्रश्न म्हणतो, या प्रश्नांना सोडवणूक करणं जास्त महत्वाचं आहे. निवडणूक टू निवडणूक बघणं ही भारतीय जनता पक्षाची सवय.
अजितदादा पवारांनी तुम्हाला आव्हान दिलं होतं, निवडूनच कसे येतात पाहतो, आता काय प्रतिक्रिया असेल?
दादा फार मोठे नेते आहेत. माझं अजूनही तेच म्हणणं आहे की संघर्ष जितना बडा होगा जीत उतनी शानदार होगी.
हे होते डॉक्टर अमोल कोल्हे, जे दुसऱ्यांदा खासदार होण्याच्या मार्गावर आहेत आणि त्यांनी अजितदादांना कोणतंही आव्हान न देता पुढे काय होईल ते पाहत राहा अशाच प्रकारची प्रतिक्रिया दिलेली आहे. संदीप खळे, नारायणगाव, पुणे.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.